नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनावर आधारित भाषण पाहणार आहोत. स्वतंत्र दिन एक पर्व, देई आम्हास गर्व. निळशार या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतो आहे. सांगण्यास तयाची थोरवी मी गर्वाने आज बोलतो आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय जनलोक, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या तमाम छोट्या राष्ट्रभक्तांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या, राष्ट्रगौरव दिनाच्या अनंत शुभेच्छा. आज प्रत्येकाचे मन राष्ट्रप्रेम, राष्ट्राभिमान व गर्व यांनी तुडुंब भरले आहे. माझ्या भारतमातेलाही आज जणू काही एक नवे तेज, नवी झळाळी, नवा साज चढला आहे. हा दिवस इतर दिवसांसारखा साधासुधा दिवस नाही. आपल्या सुराज्याचा, आपल्या स्वराज्याचा, आपल्या लोकशाहीचा खऱ्या अर्थाने प्रारंभ करणारा सुवर्णदिन आहे. या पवित्र दिनी आणि या मंगल क्षणी गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार असणाऱ्या आपल्या भारतमातेचा कण अन कण आपल्या पराक्रमाची गाथा आणि कथा आपल्या लेकरांना सांगण्यासाठी जणू आज सादच घालत आहे. या उल्हासात, या उत्साहात आणि या हर्षात मीही भिजून चिंब झालोय आणि म्हणूनच युगानुयुगे स्वातंत्र्य लढ्याचे आणि राष्ट्राचे प्रतीक असणाऱ्या या तिरंग्याला वंदन करून चार शब्द बोलावेत यासाठी आज आतुर झालोय. 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री 12 वाजता घड्याळात 12चे टोल वाजले अन समस्त देशवासियांच्या काळजाचा जणू ठोकाच चुकला. शेकडो वर्षांनी माझा देश गुलामीच्या शृंखला तोडून मुक्त झाला. याच दिवशी एका नव्या युगाचा, एका नव्या पर्वाचा, एका लोकराज्याचा खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. म्हणूनच तो क्षण, ती रात्र आणि तो दिवस संपूर्ण भारतीय इतिहासात सर्वात मौल्यवान आहे. यासाठीच आपण दरवर्षी हा दिवस एक राष्ट्रीय सण, एक राष्ट्रीय उत्सव म्हणून मोठ्या दिमाखात साजरा करत आलोय अन साजरा करत राहणार. ज्या डौलाने, ज्या सन्मानाने 15 ऑगस्ट 1947 रोजी तिरंगा फडकत होता, आजही त्याच डौलाने, त्याच सन्मानाने माझा तिरंगा गगनात फडकत आहे. म्हणून तर माझे मन आज म्हणते आहे, उत्सव तीन रंगांचा, पहा नभात कसा आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांच्या ज्यांनी भारत घडवला. आज या सौभाग्यदिनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, लहानापासून थोरापर्यंत सर्व जाती धर्माचे आबालवृद्ध हा स्वातंत्र्याचा सोहळा राष्ट्रभावनेने प्रेरित होऊन साजरा करत आहेत. भारत माता की जय असा गगनभेदी जयघोष करत आहेत. हा स्वातंत्र्य दिन म्हणजे देशाच्या उदयाचे, विकासाचे व उन्नतीचे एक पर्व आहे अन आम्हा सर्वांना यावर नक्कीच गर्व आहे. पण केवळ जयघोष करून आपली जबाबदारी संपत नाही. या देशाला बलशाली बनवण्याचे दिव्य स्वप्न आपणास साकार करावयाचे आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका आणि कर्तव्ये आपणास पार पाडायची आहेत आणि हे जेव्हा घडेल तेव्हाच खऱ्या अर्थाने समर्पणाचे आणि स्वातंत्र्याचे चीज झाले असे आपणास म्हणता येईल.
सरते शेवटी या शुभ प्रसंगी देशसेवेसाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू यांसारख्या अनेक महान विभूतींना त्रिवार वंदन. भारतमातेचे पांग फेडण्यासाठी आपल्या प्राणाचे हसतमुखाने बलिदान देणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांसारख्या सर्व वीरपुत्रांना श्रद्धांजली. शिवाय देशाच्या सीमेवर निधड्या छातीने डोळ्यात तेल घालून देशाचे संरक्षण करणाऱ्या प्रसंगी वीरमरण प्राप्त झालेल्या सर्व भारतीय जवानांना प्रणाम. शेवटी जाता जाता आपल्या देशासाठी, देशाच्या सामर्थ्यासाठी आपल्या सर्वांना एकतेने राहण्याचे आवाहन करतो, कारण अनेकता में एकता इस देश की शान है. इसलिए गर्व से कहता हूँ, मेरा भारत महान है. जय हिंद, जय भारत, जय भारत, जय संविधान. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.